नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीमध्ये कॅफेमध्ये अश्लील चाळे, 13 तरुणींना दामिनी पथकाने रंगेहात पकडले. अमरावती शहरात कॅफे कल्चरच्या नावाखाली सुरू असलेल्या अश्लील प्रकारांमुळे मोठी खळबळ उडाली आहे. राजापेठ हद्दीतील काही कॅफेमध्ये तरुण तरुणींना तासाभरासाठी 200 रुपये घेऊन केबिन उपलब्ध करून दिली जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या माहितीच्या आधारे दामिनी पथकाने केलेल्या छापेमारीत 13 तरुण तरुणी आक्षेपार्ह अवस्थेत रंगेहात पकडल्या. पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. ओळखपत्र घेऊन नोंद केल्यानंतर युवतींना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. या कारवाईमुळे अमरावतीमधील कॅफे चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही कारवाई राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील Burger Land, Fusion Bite Cafe आणि छत्री तलाव परिसरातील निर्जन स्थळी करण्यात आली. देशभरात कॅफे संस्कृती वाढत असताना अमरावतीत काही कॅफे आंबट शौकीनांचे अड्डे बनले असल्याचे या घटनेतून समोर आले आहे. या घटनेवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला नक्की कळवा.